आदेश, सतनाम आदेश, श्रीनाथजी गुरुजी को आदेश, आप 84 सिद्धों को आदेश, अपने अपने गुरुजी को आदेश. अलख हा संस्कृतला भ्रंश झालेला शब्द आहे. अलक्ष्य, अगोचर हा शब्दाचा अर्थ आहे. आणि ह्या शब्दाचा खरा उल्लेख असा आहे की आ म्हणजे आत्मा, ते ईश्वरा समान आहे, त्या आत्माला कोणीच पाहू शकत नाही. अलख हे नाथांनी ह्यासाठी तयार केलं होतं की बाबा लोकांना जागृत करण्यासाठी केला होता, जागृतीचा मार्ग सांगण्यासाठी. आज अलख म्हणजे वेगळाच अर्थ लावला जातो आणि अलखचा परिमाण म्हणताना कोणच विचारलं तर नीट सांगू शकत नाही. अलख म्हणजे ते ईश्वर सत्य आहे की ते कधी दिसणार नाही आहे, ते कुणालाच दिसू बी शकत नाही आहे. योग कुंडली जागृत केली तरी तो ईश्वर दिसू शकत नाही आहे. म्हणून गोरक्षनाथांनी योग मार्ग सांगितला होता की त्यातनं तो अलक आहे, समजात वेगळा आहे तो. नक्कीच फॉलो करा, लाईक करा आणि नवीन व्हिडिओसाठी सबस्क्राईब करा आणि सपोर्ट करा मित्रांनो नवीन नवीन व्हिडिओसाठी.